ती तर केवळ एक अफवा. भाजपाची वाढली आणखी डोकेदुखी. माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा सुटला अशा काही बातम्या आल्या आणि पुन्हा एकदा या मतदारसंघात गोंधळ उडाला. एकीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे अकलूजमध्ये मोठे नाट्य घडले. या सगळ्यावर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या विधानाने संभ्रम निर्माण केला. अजून वेळ आहे, पक्षश्रेष्ठी योग्य निर्णय घेतील, मोहिते पाटील यांना नाराज करणे भाजपाला परवडणारे नाही, असं गिरीश महाजन यांनी अकलूजवरून जाता जाता सांगितलं होतं. याचा अर्थ निंबाळकर यांना मिळालेली उमेदवारी मागं घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी पुन्हा दिली जाईल असा अर्थ लोकांनी लावला. प्रत्यक्षात भाजप ताठर भूमिकेत असल्याचं दिसून आलं. एकीकडे उमेदवार बदलाच्या शक्यतेच्या चर्चा सुरू असतानाच मोहिते पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवातही केली. त्यामुळे मोहिते पाटील निवडणूक लढवणार यावर आता शिक्कामोर्तब झालं. पण उमेदवारीचं काय, हा प्रश्न तसाच राहतो. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी वेगळी भूमिका घेत स्पष्टपणे विरोध केला आहे. रामराजेंची समजूत काढण्यासाठी मुंबईत उपमुख्यमंत्री ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीत समाधानकारक तोडगा निघालाच नाही. महायुतीचा धर्म पाळावा या फडणवीसांच्या सूचनेला रामराजेंनी विरोध करीत मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच निर्णय घेईल असे सांगितले. त्याआधीच या बैठकीत माढ्याचा तिढा सुटला असल्याच्या काही बातम्या सोशल मीडियावरून आल्या आणि संभ्रमात पुन्हा एक नवा संभ्रम तयार झाला. माढा मतदारसंघाबाबत महायुतीत निर्माण झालेल्या पेच सोडवण्यासाठी फडणवीसांच्या सागर बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीला फडणवीस यांच्यासह ajit pawar, रामराजे नाईक निंबाळकर, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटणचे माजी नगरसेवक अनिकेतराजे निंबाळकर उपस्थित होते. सध्या माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून पेच निर्माण झालेलाच आहे. भारतीय जनता पक्षाने जरी उमेदवार जाहीर केला असला, उमेदवारी दिलेली असली तरी फलटणचे राष्ट्रवादीचे नेते, राष्ट्रवादी म्हणजे ajit pawar गट, रामराजे नाईक निंबाळकर यांनी या उमेदवारीला विरोध केला आहे. तसेच ही उमेदवारी बदलण्याची मागणी देखील केलेली आहे. तर दुसरीकडे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांनी माढा लोकसभेतील विविध विधानसभा मतदारसंघातील आमदारांशी संपर्क साधून त्यांचा पाठिंबा मिळवण्यास सुरुवात केली आहे.
यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटलांची भेट घेऊन वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात महायुतीत वाद आता पेटलेलाच आहे आणि हे आता लपून राहिलेलंही नाही. या वादावर तोडगा काढण्यासाठी संकटमोचक म्हणून गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांच्याशी चर्चा करून सर्वसमावेशक तोडगा काढला, पण रामराजे नाईक निंबाळकर आपल्या मुद्द्यावर ठाम राहिले. त्यामुळे हा वाद शमवण्यासाठी मंगळवारी महायुतीतील नेत्यांची बैठक झाली. बैठकीत देवेंद्र फडणवीस तसेच इतर नेत्यांनी रामराजेंना महायुतीचा धर्म पाळावा अशा सूचना केल्या, पण त्यावर रामराजेंनी मी याबाबत माझ्या स्थानिक कार्यकर्त्यांशी आणि माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेते यांच्याशी चर्चा करून निर्णय घेईल असं सांगितलं. यावरून माढा मतदारसंघातील तिढा सुटला अशी अफवा काहींनी पसरवली. त्यावर रामराजेंनी व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका असे म्हटले. त्यामुळं माढा मतदारसंघातील तिढा अद्याप सुटलेला नसल्याचे यातून स्पष्ट झाले आहे. तसेच तिढा सुटल्याची ती केवळ अफवा होती आणि हेच अखेर समोर आले आणि माढ्याचा गुंता कायम राहिलेला आहे. इकडे बैठका सुरू असतानाच धैर्यशील मोहिते पाटलाकडून प्रचाराला सुरुवात देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघात आता पुढे काय घडणार हे स्पष्ट होऊ लागले आहे. भाजपने माढ्यातून रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेलीच आहे. याच जागेसाठी भाजपचे आमदार धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते, परंतु भाजपाने रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील घराणे नाराज झाले आहे. अशातच त्यांना रामराजे निंबाळकर यांची साथ मिळाली आहे. त्यामुळे भाजप माढ्यातील उमेदवार बदलणार अशी चर्चा सुरू झाली होती, परंतु गेल्या काही दिवसात यावर कोणताही तोडगा निघाला नाही. आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यात अनौपचारिकरित्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. मंगळवारी त्यांनी करमाळा तालुक्यात श्रीदेवीचा माळ, पोथरे, कामोणे, बिठरगाव, आळजापूर, खडकी, जातेगाव, पुनवर, वडगाव, मांगी या गावांना भेटी दिल्या. धैर्यशील मोहिते पाटील ज्या वेळेला करमाळा भागात प्रचार करीत होते यावेळी लोक त्यांना म्हणत होते, तुतारी वाजवा, तुतारी हातात घ्या, शरद पवारांची तुतारी घ्या. यावरून लोकांचा कल काय आहे हेही समोर आलं येऊन गेलं. यावेळेला धैर्यशील मोहिते पाटील या लोकांना सांगत होते की ठीक आहे, आपल्या सूचना आम्ही विजयदादांच्या यांच्यापर्यंत पोहोचवतो. याचाच अर्थ प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं लावायला सुरुवात केली आहे. मोहिते पाटील हे राष्ट्रवादीकडून लढण्यास इच्छुक आहेत, उत्सुक आहेत, हे तर आधी दिसून आलेलंच आहे, कारण त्यांच्या कार्यकर्त्यांचा रेटाच तसा होता. पण आता लोकांमधून देखील त्यांना तुतारी हाती घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
या राजकारणात ही बाब देखील अगदी वैशिष्ट्यपूर्ण मानली जात आहे. महाविकास आघाडीचा माढ्यातील उमेदवार अजून निश्चित झाला नाही, पण या मतदारसंघातील गुंता वाढल्याचे दिसत आहे. अर्थातच भाजपासाठी हा मतदारसंघ डोकेदुखी वाढवणारा ठरला आहे. माढ्यात काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.